आत्महत्येचा प्रयत्न, अमली पदार्थ तसेच हाणामारीसारख्या या प्रकरणांमुळे आधीच चर्चेत असलेलं जळगाव जिल्ह्याचं कारागृह आता खुनाच्या घटनेमुळे पुन्हा चर्चेत आलं आहे. दोन कैद्यांमध्ये झालेल्या वादातून एका कैद्याने चाकूने दुसऱ्या कैद्याचा खून केल्याची धक्कादायक घटना नुकतीच 2 दिवसांपूर्वी घडली. मात्र यावेळी सुद्धा कर्मचाऱ्यावरचा निष्काळजीपणाचा ठपका ठेवून त्याला निलंबित करण्यात आलं तर मात्र अधिकाऱ्यांवर कुठलीही कारवाई सध्या तरी झाली नसल्यामुळे नेहमीप्रमाणे अधिकाऱ्यांना पाठीशी घातले जात आहे का, असा प्रश्न उपस्थित झाला आहे. पाहूया यावरचा हा खास स्पेशल रिपोर्ट. जळगाव जिल्हा कारागृहात हत्येच्या गुन्ह्यांमध्ये दाखल असलेल्या दोन कैद्यांमध्ये वाद झाला. जळगाव जिल्हा कारागृहात हत्येच्या गुन्ह्यामध्ये दाखल असलेल्या दोन कैद्यांमध्ये वाद झाला. या वादातून संतापाच्या भरात मोघे या कैद्याने त्याच्याच बॅरकमध्ये असलेल्या मोहसिन खान या कैद्यावर चाकूने हल्ला करून त्याचा खून केला. या प्रकरणी जिल्हापेठ पोलीस ठाण्यात गुन्हा दाखल करण्यात आला आहे. कारागृहात सुद्धा आरोपी सुरक्षित नसल्याच्या घटनेने संपूर्ण राज्यात खळबळ उडाली. त्यामुळे या गंभीर घटनेची दखल घेत कारागृहाचे विशेष पोलीस महानिरीक्षक डॉक्टर जालिंदर सुपेकर हे तातडीने जळगावात दाखल झाले. काल दिवसभरात सुपेकर यांच्या माध्यमातून कारागृहात भेट देत पाहणी करण्यात आली. तसेच या प्रकरणाची त्यांनी वैयक्तिकरित्या चौकशीसुद्धा केली. चौकशीअंती या प्रकरणात कारागृह रक्षक गणेश पाटील यांना निलंबित करण्यात आलं आहे, अशी माहिती विशेष पोलीस महानिरीक्षक डॉक्टर जालिंदर सुपेकर यांनी माध्यमांशी बोलताना दिली. ज्यावेळी घटना घडली त्या ठिकाणी कर्तव्य बजावत असलेले गणेश पाटील यांचा निष्काळजीपणा घटनेला कारणीभूत असल्याचं सुपेकर यांनी सांगितलं.
शेखर मोघे नावाचं आरोपी आहे. त्यांनी एक मोहसिन खान म्हणून दुसरा, ते एकाच केसमधले दोन्ही आरोपी आहे आणि त्यांनी त्यांच्यामध्ये वैयक्तिक कारणामुळे त्यांचे त्या ठिकाणी वाद झाले आणि शेखर मोघेने त्या मोहसिन खानवरती चाकूने हल्ला केलेला आहे आणि त्याच्यामध्ये त्याचा मृत्यू झालेला आहे. या प्रकरणामध्ये चौकशी करत असताना कारागृहातील आमचे अधिकारी कर्मचारी यांच्याबाबत देखील चौकशी केली असताना एक कर्मचारी गणेश पाटील जे आहेत ते त्या ठिकाणी ड्युटीवर होते. त्यांच्या निष्काळजीपणामुळे हा प्रकार घडल्याचा प्राथमिक दिशा निदर्शनास आलेलं आहे. त्यामुळे आम्ही त्या कर्मचाऱ्यांना निलंबित करण्यात आलेलं आहे. त्याचबरोबर तिथे जे इतर आमचे अधिकारी जे होते त्यांच्याकडे देखील या ठिकाणी चौकशी सुरू आहे.
सूत्रांकडून मिळालेल्या माहितीनुसार घटना घडली त्यावेळी कारागृहात गणेश पाटील हा एकटाच कर्मचारी कर्तव्य बजावत होता. ज्यावेळी घटना घडली त्यावेळी गणेश पाटील यांनी स्वतःचा जीव धोक्यात घालून आरोपीकडून चाकू हिसकावला नसता तर कदाचित संतापाच्या भरात आणखी एक खून झाला असता, अशीही चर्चा आहे. विशेष म्हणजे गणेश पाटील यांनीच जखमी अवस्थेत असलेल्या कैद्याला जिल्हा रुग्णालयात दाखल केलं. त्यावेळी त्याच्यासोबत कुठलाही दुसरा कर्मचारी किंवा अधिकारी हा जिल्हा रुग्णालयात गेला नाही. मात्र कारागृह रक्षक गणेश पाटील याचं कौतुक करण्यापेक्षा त्यालाच या घटनेचा जबाबदार धरून निलंबित करण्यात आल्याने विशेष पोलीस महानिरीक्षकांनी केलेल्या कारवाईवर प्रश्नचिन्ह उपस्थित केलं जात आहे.
तर मागील काही 5 वर्षामध्ये बघायला गेलं तर सातत्याने या ठिकाणी कधी पिस्तूल येते तर कधी हत्यार येतात. सातत्याने जळगाव कारागृह कुठल्या ना कुठल्या गोष्टीवर चर्चेलाच असते. नेमकं यावर कडक काही कारवाई होणार का? CCTV लावले गेले, मात्र CCTVची अंमलबजावणी होत नाहीये. कारवाई का सामान्य कर्मचाऱ्यांवर होताचा बोलले जात होते, अधिकाऱ्यांवर का होत नाहीये? अधिकारी याच्यावर जबाबदार का वाटत नाही आपल्याला?
नाही, असं काही नाही. अधिकाऱ्यावर देखील भरपूर कारवाई या ठिकाणी झालेल्या आहेत.
या घटनेत चाकू कारागृहात कसा आला या संदर्भात कुठलेही उत्तर कारागृह प्रशासनाकडे अथवा विशेष पोलीस महानिरीक्षकांकडे नाहीये. जर कारागृह रक्षक गणेश पाटील हे घटनेला जबाबदार आहे तर याचवेळी कारागृहात कर्तव्य बजावणारे अधिकारी सुद्धा या घटनेला तेवढेच जबाबदार आहेत. मात्र कर्मचाऱ्यावर तडकाफडकी निलंबनाची कारवाई तर दुसरीकडे अधिकाऱ्यांची चौकशी सुरू असल्याचं वरिष्ठांनी सांगितलं. त्यामुळे दरवेळीप्रमाणे यावेळीही या घटनेत कर्मचाऱ्याचाच बळी देण्यात आला असून अधिकाऱ्यांना पाठीशी घातलं जात असल्याची कारागृहातील कर्मचाऱ्यांमध्ये कुजबूज सुरू आहे. अधिकाऱ्यांवर सुद्धा कारवाई करण्याची हिंमत वरिष्ठ दाखवतील का? अधिकाऱ्यांना का पाठीशी घातलं जात आहे? यात काही अर्थपूर्ण व्यवहार तर नाहीये ना? असे एक ना अनेक प्रश्न या निमित्ताने आता उपस्थित होत आहे. Suvarna Patil, Sai 9 news Marathi, Jalgaon.